असा की माजी आमदारांनी, माजी महापौरांनी आपल्यावर आरोप करत आपण पक्षाचा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अशी एक मुख्य मागणी केली आहे. जर का तुम्ही नाही दिला किंवा सिस्टीमने त्यांचं दखल नाही घेतली तर ते पक्ष सोडणार असं म्हणून.
हे तरी पहिले पक्ष सोडायला पाहिजे. नैतिक अधिकार चाकोतेंना तर विश्वनाथ अण्णाला कुठलाच नाही आहे. कारण का 50 वेळा मी ह्या ठिकाणी त्यांना फोन केला किंवा शहर उत्तरचे तुम्ही आमदार होता, गेले 10 वर्ष झालं शहर उत्तरला एकही नगरसेवक नाही, यांना काहीच वाटत नाही या लोकांना. ह्या इलेक्शनमध्ये मी त्यांना किमान एक 50 फोन केला, अण्णा उमेदवार द्या, अण्णा उमेदवार द्या. अण्णा डुंकून देखील काँग्रेस पक्षाकडे बघितले नाहीत. अण्णा फक्त यायचे, गर्दी झाले की खुर्चीवर बसायचे. अशाने काँग्रेस कधी वाढत नाही. आणि जे काँग्रेस सरळ चालली, चांगली चालली, त्या काँग्रेसच्या जे इमानदार आहेत, तर काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष काम करतो. आणि उघड म्हणता की अध्यक्ष मॅनेज झाले. अख्ख्या शहराला आणि जिल्ह्याला माहीत आहे मी संघर्ष केलेला माणूस आहे, संघर्ष करून निवडून आलेला आहे. नरोटे कुणालाही मॅनेज होऊ शकत नाही, म्हणून यांच्या पोटामध्ये जळपाट आहे. आणि विश्वनाथांना तर नैतिक अधिकार नाही. हो, तुमच्या घरात तुम्ही एक जण भाजप, एक जण काँग्रेस, तुम्ही आम्हाला सांगा का? आणि तुम्ही लोकसभेला नवरा बायको जाऊन तिथं बसला तर मी काँग्रेस सोडतो म्हणून, भाजपने तुम्हाला घेतलं नाही, तुम्ही भाजपचेच गुणगान गाणारे माणसं आहे. आणि तुम्ही काय योगदान आहे तिथं सिद्धाराम चाकोते उभार एक दिवस तर तुम्ही प्रचाराला गेलात का? तुम्ही कुठला प्रचार केला नाही, कधी काँग्रेसचं तुम्ही ह्या महापालिका ह्याच्यामध्ये दिसला नाही. आणि काल बघितलं त्यांची मुलाखत, त्यात आरिफभाई अजून त्यांच्याबरोबर, आरिफभाई एक महिना आपण मिळून फिरत होतो. मी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष आहे, कुठेही आपण गद्दार केलं नाही, कुठल्याही देवामध्ये कुठल्याही तुम्ही कुठेही बोला, मी त्या देवाला शिवायला तयार आहे. काँग्रेस बरोबर एकनिष्ठ आणि चारही पॅनलचे पॅनल ह्या ठिकाणी मी मतदान म्हणून सांगितलंय. एवढंच नाही तर माझे माणसं, माझे लोक सगळे आम्ही प्रामाणिक काँग्रेसचं काम केलेलं आहे. तर मॅनेज झालो असतो, माझ्या वहिनीला निवडून आणलो असतो, मी एकटाच आलो असतो का? मॅनेज ह्याचा हा प्रकार माझ्या रक्तामध्ये नाही आहे. जी चांगली चाललेली काँग्रेस आहे त्या काँग्रेसला कुठं तर ब्रेक लावण्याचा ह्या ठिकाणी विश्वनाथ चाकोते आरिफभाईकडे प्रयत्न चालू आहे.
नाही, याच्या पाठीमागचं
भाजप पक्ष असेल किंवा पालकमंत्री असतील, हे खासदार प्रणितीताईंवर काँग्रेस टीका करतात, त्यावेळेस आपण गप्प असा असाही त्यांनी आरोप केलेला.
पात्रे साहेबांकडेच आहे, त्यांच्या व्हिडिओमध्ये बोललोय मी, ते त्यांना दाखवा, ते बघितले नसतील तुम्हाला सांगतो. खुद पात्रे साहेबांनी जी माझ्याकडे मुलाखत दिलेली आहे, 2 मिनिटात ते तुम्हाला मुलाखत देतो आणि त्यांना नेऊन दाखवा. न बघता काही बरकडू नये आणि बोलू नये.
नाही, नेमकं हे टायमिंग का साधलं गेलं की अशा पद्धतीचा आरोप करायचा?
ह्या लोकांना कामधंदा नाही ना.
काँग्रेस वाढवण्याकरता काय केलं पाहिजे, विचारमंथन केलं. हो बघा, पूर्ण विधानसभेला काँग्रेस ह्या ठिकाणी बॅकफुटवर आहे महाराष्ट्रामध्ये. आता महानगरपालिकेत देखील महाराष्ट्रामध्ये काँग्रेस बॅकफुटवर आहे. एवढं नाही, सोलापूर शहरामध्ये तुम्ही बघता गेलं 21 शिवसेना होते उद्धव साहेबांची, ते बॅकफुटवर आहेत. आडम मास्तर 4 होते, ते बॅकफुटवर आहेत. राष्ट्रवादीचे नगरसेवक ते बॅकफुटवर आहेत. मग त्याला बी कारणीभूत मीच आहे का? कुठलाच बाकीचा पक्ष या ठिकाणी खातं खोलू शकला नाही, ते देखील माझंच काम आहे का? हे बघा, 87 भारतीय जनता पार्टी कशी आली, काय आली, लोक आमचे एवढे स्ट्रॉंग पॅनल होते, रियाज हुंडेकरी, आमचे टेकाळे, ते लोक म्हणतात मतदान कुठे गेलं. विधानसभेला मी ज्यावेळेस पडलो तेव्हा सांगत होतो की ह्या ठिकाणी मशिनरीमध्ये घोळ आहे. आज देखील तुम्हाला दावा करतो, सांगतो की जे जे पडले लोक आहेत, आज काकासारखा माणूस पडला, आनंददादासारखे माणसं पडले, आमचे रियाजभाई पडले, हे लोक म्हणतात तो मतदान आमचं गेलं कुठं. तुम्ही ते सोडता आणि जे काम चांगलं करतंय, जे प्रामाणिक आहे, अशा माणसाला मॅनेज झालं म्हणता. विश्वनाथांना कुठं मॅनेज झालं फक्त दाखवा मला. जे काय ते इमानी एकदारी काँग्रेस पक्षाचं काम केलंय, आणि तसं असेल तर मी राजीनामा देतो, नसेल तर तुम्ही दोघंही राजीनामा द्या. मी कुठं मॅनेज झालो फक्त त्यांनी दाखवा मला.
माजी महापौर म्हणतायत की काही अजून पुरावे मी गोळा करतोय, ते घेतले झाल्यानंतर मी पत्रकार परिषद घेतो आणि
अहो त्यांना 2 दिवस नाही, ऐका, त्यांना 2 दिवस नाही 10 दिवस देतो, पुरावे माझ्यावर दाखवा. 10 दिवस द्यायला तयार आहे, पुरावे दाखवा.
पण साहेब, काँग्रेसच्या अशा एका दारुण पराभवाला शेवटी जबाबदार कोणाला धरायचं किंवा कोणती कारणं आपण अशा?
नाही नाही, जबाबदार साहेब ऐका, जोपर्यंत EVM machine बंद होत नाही तोपर्यंत हे चालत राहणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, एवढे चांगले चांगले आम्ही पॅनल बोलवतो आहे. जिथं राष्ट्रवादीचे 2 चांगले आहेत, काँग्रेसचे 2 चांगले आहेत, जिथं शिवसेने 2 चांगले आहेत, काँग्रेसचे 2 चांगले आहेत, जिथं कम्युनिस्ट चांगलं आहे त्या ठिकाणी कम्युनिस्ट 3 1 काँग्रेस. आता दत्तूअण्णा वनपट्टे 1 घेतलं होतं, शिवसेना 1 घेतली, 2 कम्युनिस्ट दिलं, असे देखील पॅनल पडलेले आहेत. जिथं बघा आम्हाला वाटतं पॅनल चांगलं होईल त्या ठिकाणी तडजोड केली हो. अहो तुम्ही शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस त्या ठिकाणी जे महाविकास आघाडी बसत होतो, विचारा मी मॅनेज झालो का? प्रत्येक सीटासाठी भांडलो साहेब, प्रत्येक सीटासाठी.
नाही, पण त्यांचं म्हणणं एक असं आहे की म्हणतात की बाबा विधानसभेला उभारले तेच अध्यक्ष होते, महापालिकेला उभारले तेच अध्यक्ष होते,
हे बघा,
गट नेते ते जर.
प्रभारी गटनेते देखील तेच झाले, प्रभारी नियुक्ती करून कारभार करणं अपेक्षित होतं.
एक मिनिट आहे का, हे बघा, मग तुम्ही इलेक्शनमध्ये प्रत्येक मिटिंग ह्या ठिकाणी बोलवल्यानंतर तुम्ही त्यावेळेसच सांगायचं, प्रभारी तुम्ही कुणाला तर चार द्या, शिंदे साहेबाला सांगायचं, ताईला सांगायचं, इलगोर सांगायचं किंवा ह्यांचा प्रभारी चार कुणाकडे द्या.
पक्षश्रेष्ठ.
मी काय रेडी आहे ना, ज्या ज्या आम्ही कमिटी केल्या आहेत, इथं बसून कमिट्या केल्या, तुम्ही कमिटीला होता, त्यावेळेस तुम्ही उपस्थित करायचं. आता पडल्यानंतर काय तर झाल्यानंतर कुणाचं ऐकून मला बोलता, मग तुम्हाला एवढा अनुभव होता त्यावेळेस अगोदर डिक्लेअर करायचं नाही बा तुम्ही इलेक्शन लढवणार 15 दिवसात चार तुम्ही पुन्हा अर्ज द्या, मी का द्यायला तयार होतो.
विधानसभेच्या दरम्यान अल्पसंख्याक समाजाचे अनेक प्रतिनिधी हे पक्षाला सोडून गेले.
विधानसभेच्या वेळेस अल्पसंख्याकचे आता जे बडबडलं अरे भाई ह्यानेच खरं आमचं विधानसभेचं वातावरण खराब केलं, त्या विषयावर मला बोलू नका.
का बोला की त्यांनी ते आरोप करतात
काय सगळ्या सोलापूरला माहित आहे की नाही नाही देंगे तो हम सब गिराएंगे. झालं समाधान तुमचं? काँग्रेस या ठिकाणी सगळं पाडलात,
म्हणजे आरिफभाईचा हात आहे म्हणायचं.
सगळेच होते ना, जे जे नेते होते मी त्यांच्यावर बोलतो. तो अल्पसंख्याक अध्यक्ष म्हणलं अल्पसंख्याकांना बोलवलो मी. काँग्रेस तुम्ही या ठिकाणी पाडला, झालं का तुमचं समाधान? मी आजपर्यंत एकदाही म्हणलो नाही की मला का पाडलात, कशामुळे पडलात. माझ्या नशिबात होतं, मी पडलो.
प्रभाग 15 मध्ये विनोद भोसले आणि तुमच्यामध्ये संगनमत झालं होतं असं.
हे बघा अरे भाई आता का बोलता तुम्ही, त्यावेळेसच दाखवून द्यायचं ना, हे इथं तुम्हाला चुकालंय तिथं चुकालंय. बघा मौलाली बॉडी हा त्यांचा परिसर आहे, त्या ठिकाणी मला एकट्याला बोलवत होते. म्हणलं मी बिलकुल येणार नाही, आरिफ असतील माझं पूर्ण पॅनेल असेल तर आम्ही येतो, नाही तर मला मतदान देऊ नका. ही स्पष्ट माझी भूमिका आहे साहेब. आणि माझ्या पश्चात आमच्या कुठल्याही माणसाला तुम्ही जाऊन विचारा, आमच्याकडे चारही पॅनल ह्या ठिकाणी झालेले आहेत, चारही हात झालेले आहेत. बरं ऐका, आरिफ भाईला असं करून माझ्या पार्टीचं नुकसान होणार नाही का? मी माझ्या पार्टीचं बघेन ना, माझ्या पार्टीचं मी नुकसान का करेन?
माझ्या आमदारांचं म्हणणं असं आहे की प्रोटोकॉल पाळण्यामध्ये अध्यक्ष हे
त्यांनी प्रोटोकॉल मला शिकवून आहे, त्यांनी एकदा बी वेळेवर येत नाहीत, कधी वेळेवर आले नाहीत आणि एकटे आल्यात खुर्चीवर बसतात आणि भाषण न दिल्यामुळे हे ते माझ्यावरच बोलतात.
म्हणजे
का ह्या ठिकाणी बऱ्याच वेळा ते येतात आणि लोक त्यांना भाषणाला कंटाळतात. लोक आम्हाला सांगतात त्याला भाषण देऊ नका, आणि काय काय वेळेस त्यांना भाषण टाळल्यामुळं त्यांना वाटतं की हे सगळं अध्यक्ष या ठिकाणी मनमानी कारभार करतात, त्यामुळे हे असं काय तर ह्यांचं चाललंय, ह्यांचं ह्या ठिकाणी चालत नाही, हे सगळं बंद पडलेलं आहे लोकांचं ह्या. आणि तुम्ही बघा आता ह्याच्या पुढं जर पक्षाच्या विरोधात आणि काय करत असेल तर ह्यांना पक्षातनं नोटीस काढण्यास देखील ह्यातनं मी आता कमी करणार नाही.
हा सल्ला म्हणायचा का इशारा?
हा सल्ला नाही, इशारा माझा नाही, डायरेक्ट मला अधिकार आहे. हे बघा अध्यक्षाच्या विरुद्ध बोलताना दहा दहा विचार करा. मी चुकत असेल तर मला चार भिंती द्या, घ्या, मला ताकीद द्या, मला सांगा. तुम्ही जरी माझ्या सिनियर आहेत, मी तुम्हाला मानतो, रिस्पेक्ट देतो अण्णा, माझं चुकत असेल तर चार भिंतीत मला बोलवा आणि समजून सांगा. तुम्ही मोठ्यात माझ्यापेक्षा किती केलं तर, पण चुकीचं काय तर शहराला दाखवू नका. एकतर आपली काँग्रेस बॅकफूट आहे आणि अशा वेळेस तुम्ही सांगता काँग्रेस संपली आहे, काय तर वाटायला पाहिजे आपल्याला. अहो मी अध्यक्ष आहे, काँग्रेसचे दोन आल्यापासून मी ह्या ठिकाणी आज आलोय, मला देखील वाईट वाटतं काँग्रेस एवढा बॅकफूट आहे, आम्हाला काय समाधान आहे काय या सगळ्या गोष्टीचं? मी आज बसलोय खुर्चीवर, तुम्हाला सांगतो.
काय सल्ला द्याल, काय आव्हान कराल, आव्हान काय कराल, काय?
काय सल्ला नाही, ह्यांनी आव्हान काय, काँग्रेस वाढवण्याकरता प्रयत्न करा, काँग्रेस जिवंत करा. काँग्रेस तुम्ही संपली म्हणू नका ना. तुम्ही तोंडाने सांगता काँग्रेस संपली, नरोटेमुळे संपली. राज्यात बॅकफुटर आहे काँग्रेस, शहरात बॅकफुटर आहे. बरं, इतर पक्ष बी आहेत, त्या पक्षात लोक असंच बोलले का? शिवसेनेचं खातं उघडलं नाही, राष्ट्रवादीचं खातं उघडलं नाही, अनेक पक्षाचं खातं उघडलं नाही, त्याला जबाबदार मी आहे का? महाराष्ट्रात पूर्ण बॅकफुटर आहे ना.
साहेब, आज हे दोघं बोलले.
ह्यांच्या जे आहे, मी निवडून आलो, ह्यांच्या पोटामध्ये कुठंतरी दुखणं असं मला वाटायलंय. आणि त्यांना वाटतंय गटनेता मी झालो. अरे गटनेता मी होण्याचं कारण काय, मी सिनियर आहे त्या ठिकाणी. तुम्ही उद्या बोला, मी उद्या राजीनामा देतो, पण येऊन चर्चा तर करा ना. मी बघा 6 वेळा या ठिकाणी निवडून आलो आणि आमच्या असं तसं पहिल्यांदा आल्यात. दोघांचं नाव पाठवलं प्रदेश कार्ड, माझं नाव आल्यानंतर त्याला जिम्मेदारी मी आहे का? 2 लोकांचं नाव पाठवलं, प्रदेश कार्ड जर माझं नाव आलं असेल सिनियर म्हणून, त्याला जिम्मेदारी मी आहे.
साहेब, आत्मचिंतन होण्यापेक्षा असे आरोप प्रत्यारोप.
आत्मचिंतन नाही, असे लोकांनी घरीच बसलं पाहिजे. आता काँग्रेसला असले फुकट सल्ले नको आहेत. काम करणार हो, काम करा पहिल्यांदा. एक उमेदवार तुम्ही देऊ शकला नाही, 10 वर्ष झालं शहर उत्तरला नगरसेवक नाही, काय वाटत नाही तुम्हाला? आणि जे आले पक्षाची आम्ही इज्जत ठेवलो, पक्षामुळं तिकीट मिळालं, आम्ही निवडून आलो, आमचं अभिनंदन नाही, साधा तुमचा हार नाही. आणि लोकांसमोर सांगता अजून निवडून आलं तर अभिनंदन तर फोन करा आम्हाला. एवढा संघर्ष ना सगळं सोलापूर जिल्हा शहर बघितलंय की आम्ही संघर्ष, आमच्यासारख्या लोकांना प्रामाणिक मॅनेज म्हणता. गेल्या 30 वर्षाला महापालिकेत काँग्रेस पक्षावर निवडून येतो. प्रामाणिक लोकांना जर तुम्ही असं बोलत असाल तर मग कुणासाठी कशासाठी काम करायचं, कशासाठी कुणासाठी वाईटपणा घ्यायचा? पालकमंत्री मी पहिल्या बॅट दिली तर पात्रे साहेब आहेत, 2 मिनिटात तुम्हाला देतो, त्यांना दाखवा चाकोते साहेबांना, न बघता काही बोलू नका म्हणा.